Nagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी प्रकाश भागानगरे यांनी धार्मिक स्थळांना भेट देत दर्शन घेतले. अनेक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत त्यांनी सर्वप्रथम नागेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली. त्यानंतर शनी मंदिर येथे जाऊन शांतता, सामाजिक ऐक्य आणि सुयोग्य प्रशासनासाठी आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी त्यांनी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. त्यानंतर पार्वती अरुणकाका जगताप यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. प्रकाश भागानगरे यांच्या या दौऱ्यात अनेक स्थानिक नागरिक, समर्थक आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी धार्मिक स्थळांना भेट देत त्यांनी या निवडणुकीची सुरुवात आध्यात्मिक वातावरणात केली. अर्ज दाखल करण्यासाठी मार्गस्थ होण्यापूर्वी माध्यमांशी बोलताना भागानगरे म्हणाले, शहराचा विकास, नागरिकांची सुरक्षितता आणि स्वच्छ प्रशासन ही आमची प्राथमिकता असेल. देवाच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या विश्वासाने आम्ही पुढे जात आहोत. यामुळे निवडणूक वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले असून समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
येत्या पंधरा जानेवारीला अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय Aamdar संग्राम भैया जगताप यांच्या केलेल्या विकास कामांच्या आधारे त्यांनी जो या शहरामध्ये जो विकासाचा पाया रोवला आणि या शहराचा एक चेहरामोहरा बदलण्याचं काम माननीय Aamdar संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून चालू आहे आणि त्याच पद्धतीचा विकास या प्रभाग चौदा मध्ये सुद्धा होताना आपल्याला सगळ्याला दिसतोय. माननीय Aamdar संग्राम भैया जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून या शहराचे उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब असतील, सौ मीनाताई चोपडा असतील, मी असेल आणि आताच ज्यांनी या आपल्या प्रभागाची विकासाची दृष्टी म्हणजे विकासाकरता जे नव्यानेच आमच्याबरोबर जॉईन झालेले किंवा आमचे जुने सहकारी या शहराचे प्रथम महापौर भगवानरावजी फुलसौंदर यांच्या सुविद्य पत्नी फुलसौंदरताई या सुद्धा या विकास कामं करण्यासाठी आपल्या प्रभागातले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आता आमच्याबरोबर सहकारी म्हणून आता जॉईन झालेले आहेत. आणि मग आम्ही सगळे मिळून आता या शहराचा जो विकास संग्राम यांच्या माध्यमातून चालू आहे, पण प्रभागाला अजून कसं हे करता येईल म्हणजे आत्ताच तसं पाहिलं गेलं नगरचे जे काही चार पाच वार्ड असतील तर त्याच्यामध्ये आपल्या प्रभागाचा नंबर लागतो, तर याचबरोबर <laughs> आपला प्रभाग कसा नंबर एक करता येईल याच्याकरता आम्ही संग्राम भाई यांच्या नेतृत्वाखाली सगळेच मिळून प्रयत्न करू.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.